BMMचंच एक तत्वज्ञान नावाचं त्या सत्रामध्ये आनंदाचं तत्वज्ञान याचे प्रवचन असतात. तर एकदा आनंदाचे तत्वज्ञान या प्रवचनामध्ये एक प्रश्न असा अगदी जाता जाता त्यांनी विचारला होता की अहम ब्रह्मास्मी या वाक्यावरती आपण डिस्कस करत आहोत, पण ते म्हणले की आपण जेव्हा आपल्याकडे बघतो तेव्हा आपल्याला ब्रह्मसदृश असं काहीच आपल्यात दिसत नाही, म्हणजे सच्चित आनंद हे आपल्यात एवढं वेळोवेळी दिसत नाही. तर कसं समजून घ्यायचं की आपण ब्रह्मच आहोत? तर ते झाल्यानंतर सत्र मी विचार करत होते तेव्हा मला वाटलं की लहानपणी आपण एक आरशाचं घर म्हणायचो, जत्रेत वगैरे त्याच्यात जायचो आणि त्या आरशाच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरसे लावलेले असायचे आणि त्यात खूप वेगळे आपले प्रतिबिंब फार विचित्र आणि जाड, लहान, मोठे असे दिसायचे आणि त्या प्रतिबिंबांमध्ये आणि आपल्यामध्ये काहीच साम्य वाटायचं नाही, जरी ते आपलेच असले तरी. तर ते असेच मनात विचार चालले होते आणि तेव्हा मी ही कविता लिहिली. तर प्रथम परमपूज्य मंगेशदादा फडके यांना मी वंदन करते, कारण त्यांच्या त्या सेशन नंतरच मला ही कविता सुचली. पण एक सांगू इच्छिते की शास्त्रातले बरेचसे शब्द इथे मी वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे कवितेत आणि योग्य प्रकारे वापरण्याचा, पण कुठलेही ह्याच्यामध्ये असे शास्त्राचे सिद्धांत नाही आहेत. अगदी कवी कल्पना आहे आणि तुम्ही कविता आहे असं म्हणून त्याचा आनंद घ्या. सुरू करते. असंच एकदा त्याला स्वतःकडे पाहावंसं वाटलं, असंच एकदा त्याला स्वतःकडे पाहावंसं वाटलं, त्याच्यासाठी तिने मग आरशाचं घरच उभारलं. घरात प्रवेश करताच काचेत प्रतिबिंब पडत गेलं, घरात प्रवेश करताच काचेत प्रतिबिंब पडत गेलं, प्रत्येकात त्याचंच रूप जणू नव्याने उमलत गेलं. प्रत्येक छायेचं रंग अंग सर्व त्यानेच भरून होतं, प्रत्येक छायेचं रंग अंग सर्व त्यानेच भरून होतं, आरशामध्ये एकाच अनेक त्या शांत क्षणात घडत होतं. त्याच्या अंतरी उठली लहर सागरावर जणू मोत्याची सर, त्याच्या अंतरी उठली लहर सागरावर जणू मोत्याची सर, शक्ती स्पर्श आरशाला होताच खेळाला लाभला नवा स्वर. शक्ती स्पर्श म्हणण्यापेक्षा शक्ती संक्रमण हा शब्द तुम्ही ऐकला असेल. जेव्हा अनुग्रह घेतात तेव्हा गुरु आपली शक्ती त्या शिष्यामध्ये संक्रमित करण्याकरता शक्ती स्पर्श करतात. तर ते कुठेतरी इथे वापरलंय की त्यांनी त्या प्रत्येक आरशाला म्हणा किंवा त्या प्रत्येक प्रतिमेला, प्रतिबिंबाला शक्ती स्पर्श केला आणि त्याच्यामध्ये त्याची शक्ती परिवर्तित केली.
तर त्याच्या अंतरी उठली लहर, सागरावर जणू मोत्याची सर, शक्ती स्पर्श आरशाला होताच खेळाला लाभला नवा स्वर. मग प्रत्येक चौकटीतून जणू मूर्त होऊन तो अवतरला. मग प्रत्येक चौकटीतून तो जणू मूर्त होऊन अवतरला. स्वतःचा स्वतःशी त्याचा अभिनव खेळ सुरू झाला. वेळ मजेत सरला, पण दुसऱ्या दाराचा इशारा आला. मग हे दालन ओलांडून तो पुढील खोलीत सरसावला. उत्सुकतेने दार उघडताच काहीतरी अद्भुत घडत होतं. आता हे दुसरं दालन आहे, दुसरी खोली आहे. तर इथे उत्सुकतेने दार उघडताच काहीतरी अद्भुत घडत होतं. त्याच्या सुंदर रूपाचं बिंब आरशात विकृत उमटत होतं. जाड, बुटकं, उंच, वाकडं, विक्षिप्त काहीतरी दिसत होतं. जाड, बुटकं, उंच, वाकडं, विक्षिप्त काहीतरी दिसत होतं. प्रत्येक भ्रमित रूप पाहून एक स्मित हास्य स्फुटत होतं. थोडा रंगवू खेळ म्हणत आरसे हलवत मिश्किल हसत प्रत्येक आरशासमोर उभारलं त्यानं नवं आरशाचं घर. तर इथे आता आधीच्या दालनामध्ये किंवा आधीच्या खोलीमध्ये त्याच्यासारखे सगळे असंख्य प्रतिबिंब होते, पण या दालनामध्ये सगळे विकृत होते. कारण आता हे दालन जे आहे ते थोड्या वेगळ्या प्रकारच्या आरशांचं आहे आणि इथे त्याला अजून थोडीशी एक मजा करावी म्हणून त्यांनी काय केलं तर प्रत्येक आरशासमोर त्यांनी अजून वेगवेगळे आरसे ठेवले. तर आता बघू आपण की पुढे काय होतं. तर थोडा रंगवू खेळ म्हणत आरसे हलवत मिश्किल हसत प्रत्येक आरशासमोर उभारलं त्यानं नवं आरशाचं घर. आता एका आरशातलं प्रतिबिंब समोर आरशात पाहत होतं आणि जुन्या छबीमध्ये नवं विकारपण वाढत होतं. कोणी हरकून बघत होतं, कोणी निरखून बघत होतं, कोणी हसत कौतुकानं, कोणी कोपऱ्यात रुसून बघत होतं. हळूहळू त्या साऱ्यांचं आरशाच्या भ्रमात गुंतत जाणं, हळूहळू त्या साऱ्यांचं आरशाच्या भ्रमात गुंतत जाणं, पाहिलं त्याने खेळपण विसरून खेळात त्यांचं हरवून जाणं. आरशात पाहात नाक मुरडत प्रपंच करणं सुरू झालं. आरशात पाहात नाक मुरडत प्रपंच करणं सुरू झालं. हा असा, मी असा का, भेसळ काहीतरी वाटू लागलं. मग प्रत्येक छायेच्या चेहऱ्यावर खिन्नतेचं सावट पसरलं. मग प्रत्येक छायेच्या चेहऱ्यावर खिन्नतेचं सावट पसरलं. स्वतःच स्वतःला आवडेल असं काहीतरी शोधण्याचं वेड लागलं.
आवडीचं काही सापडलं की अभिमानाचा कोंब फुटायचा. आवडीचं काही सापडलं की अभिमानाचा कोंब फुटायचा. क्षणभराचा आनंद त्यांचा मोजमाप करण्यात वाहून जायचा. दुरूनच छायेचा हा खेळ तो निर्विकारपणे पाहत होता. दुरूनच छायेचा हा खेळ तो निर्विकारपणे पाहत होता. तिने मांडलेल्या आरशांना बघून तिचे कौतुक करत होता. एक प्रतिबिंब अचानकच ओक्साबोक्शी रडू लागलं. मग एक प्रतिबिंब अचानकच ओक्साबोक्शी रडू लागलं. छायेचं दुःख डोळ्यातून ओघळत त्याच्या मनास खोल लागलं. क्षणभर त्यालाही वाटलं आरशात काहीतरी तुटलं. क्षणभर त्यालाही वाटलं आरशात काहीतरी तुटलं. ते रडणं, ते दुःख जणू त्याच्यातूनच वाहून गेलं. अरे पहा माझ्याकडे, तू माझीच तर छाया, माझंच रूप आहेस जरी दिसते निराळी काया. आता तो त्या प्रतिबिंबांशी बोलतोय की अरे पहा माझ्याकडे, तू माझीच तर छाया, माझंच रूप आहेस जरी दिसते निराळी काया. आरशाचा खेळ थांबव, आठव आपलं नातं, माझं तुझं वेगळं काय, तू फक्त प्रतिबिंब माझं. काहींना त्याचं थोडं पटलं, काहींनी पडताळून पाहू म्हणलं. काहींना त्याचं थोडं पटलं, काहींनी पडताळून पाहू म्हणलं, पण विकृत आरशांच्या गर्दीत त्याला शोधणं कठीण झालं. त्यांचा थोडा प्रयत्न व संकल्प बघत त्यानं अलगद मागचं सदर उघडलं. त्यांचा थोडा प्रयत्न व संकल्प बघत त्यानं अलगद मागचं सदर उघडलं. त्याच्याच विस्तारलेल्या छायांना पथदर्शन करण्या बोलवून घेतलं. तर आता मागचं जे सदर होतं त्यात सगळ्या त्याच्यासारख्या छाया होत्या, त्याच्यासारख्या शक्ती असलेल्या. तर इथे कुठेतरी मनात आलं भगवंताचे निरनिराळे अवतार किंवा एक गुरु म्हणून, सद्गुरू म्हणून जेव्हा भगवंत येतात तर ती संकल्पना माझ्या डोक्यात होती. तिथे मी ती थोडीशी इथे आठवत हे कवितेचा हा भाग लिहिला की ते सगळे अवतार म्हणा, ते सद्गुरू म्हणा, इथे त्या विकृत छायांना म्हणजे आपल्यासारख्यांना मदत करायला आले. तर त्यांचा थोडा प्रयत्न व संकल्प बघत त्यांना अलगद मागचं सदर उघडलं, त्याच्याच विस्तारलेल्या छायांना पथदर्शन करण्या बोलवून घेतलं. आता विकृत मोहक त्याच्या रूपांचा, विकृत मोहक त्याच्या रूपांचा खेळ सुरू झाला प्रेरणा अनुकरणाचा. तो मात्र शांत बसून वाट पाहतो, तो मात्र शांत बसून वाट पाहतो, केव्हा निरसेल पापुद्रा यांच्या भ्रमाचा.
सर्व त्याच्याच सत्तेवर पण तोच राहिला दुर्लक्षित. सर्व काही त्याच्याच सत्तेवर पण तोच राहिला दुर्लक्षित. प्रतिबिंबांना नव्हतं अस्तित्व पण भावनांचा घोळ ठसठशीत. शेवटी हसत तो उठला आणि केला मनाशी एक निवांत विचार. शेवटी हसत तो उठला आणि केला मनाशी एक निवांत विचार. आरशाच्या घराचा त्याग करण्या त्यानं गाठलं अंतिम द्वार. तो निघताच छायेचं अस्तित्व हळूहळू विरघळत गेलं. तो निघताच छायांचं अस्तित्व हळूहळू विरघळत गेलं. आपापसातील खेळ थांबला आणि लक्ष दारावर स्थिर झालं. अलगद तो निघून गेला, एकोहमच्या स्वरात विरला. अलगद तो निघून गेला, एकोहमच्या स्वरात विरला. अंत जाणीव नेणिवांचा आणि खेळ संपला छायांचा, आणि खेळ संपला छायांचा. Thank you. धन्यवाद.
अप्रतिम Sonali, it was a very deep concept. म्हणजे किती खोलवर खोलवर गेलीस तू सुरुवात करून.